श्री स्वामी समर्थ. श्रावणात या तीन राशींचं नशीब पालटणार आहे. महादेवाची विशेष कृपा बरसणार आहे. तुमची रास आहे का याच्यामध्ये? पहा. लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. या काळात भगवान महादेवाची तीन राशींवर विशेष कृपा बरसणार आहे. भगवान महादेवाला प्रिय असणारा श्रावण महिना अवघ्या काही दिवसांवर आला आहे. येत्या अकरा जुलैपासून श्रावणाला सुरुवात होणार आहे. दरम्यान या महिन्यात महादेवाची विशेष पूजा केली जाते. यावेळी श्रावण महिन्यात भगवान महादेवाची तीन राशींवर विशेष कृपा असणार आहे. भगवान महादेव यावेळी श्रावणात मकर राशींच्या लोकांवर आपली कृपा दाखवू शकतात. श्रावणात मकर राशीच्या लोकांना मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. या लोकांची आर्थिक स्थितीही मजबूत राहण्याची शक्यता आहे. फक्त भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी अभिषेक करावा लागेल. कुंभ राशीवरही महादेवाची यावेळी विशेष कृपा असणार आहे. श्रावणाचा महिना या राशीसाठी शुभ ठरणार आहे. या काळात परदेशी यात्रेचा योग घडू शकतो. नोकरी बदलण्याचा, नवा व्यवसाय चालू करण्याचा हा चांगला काळ आहे. मेष राशीवरही भगवान महादेवाची विशेष कृपा असते. यावेळी श्रावण काळात रखडलेली कामे होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांची करिअर, व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता आहे. श्री स्वामी समर्थ.